नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
आपल्याकडे मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक होईल. प्रास्ताविकानंतर सत्कार सन्मानाचा कार्यक्रम होईल. त्यांना वृक्ष रोपांचा वाटपाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर मान्यवरांचे मनोगत, अध्यक्षीय मनोगत आणि तदनंतर आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम होईल. आता आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे तेज उजळवून टाकणारी ज्योत संस्कृतीची, स्वतः उजळून साऱ्यांना प्रकाश देणारी ज्योत त्यागाची, आशेचा किरण ज्योत प्रेरणेची. अर्थात आता वेळ आहे दीप प्रज्वलनाची. आपल्या सर्व मान्यवरांना विनंती की कृपया आपण व्यासपीठावरून येऊन दीप प्रज्वलनास सुरुवात करावी. निश्चयाने पेटून उठलेल्या प्रयत्नांना यश देणाऱ्या ईश्वरा, आपण त्याची सर्वांनी करुणा मागूया. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जाणून घेऊया. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्याची विनंती मी महापालिकेचे सन्माननीय आयुक्त श्री मनोजकुमार सूर्यवंशी साहेबांना करते.
मंचावर उपस्थित पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र शासनाचे वनमंत्री माननीय श्री गणेश नाईक सर, वसई विरारचे आमदार माननीय राजनप्पा नाईक, मंचावर उपस्थित वन विभागाचे DFO Shri Diwakar तसेच इतर मान्यवर आणि जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, आज माननीय पालकमंत्री तथा गणेश नाईक साहेब यांनी घोषणा केलेली आहे की महाराष्ट्रात 10 कोटी वृक्ष लागवड करायची आहे आणि वृक्ष लागवड किंवा बांबू लागवड हा त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय आहे. त्यांच्याच मार्गदर्शनानुसार आज आपण 1 लक्ष बांबू वितरणाचा एक प्राथमिक स्वरूपाचा कार्यक्रम घेतो आहे. हा कार्यक्रम आयोजित करण्यामागं त्यांचं मोठं मार्गदर्शन आहे. नाईक सरांनी सांगितल्याप्रमाणे जिथं जिथं वन हक्क दाव्याच्या जमिनी आहेत अशा जमिनी महानगरपालिकेने शोधून काढल्या. या साधारणतः 90 हेक्टर जमीन आहे. या 90 हेक्टर जमिनीवर बांबू लावण्यासाठी त्या त्या लोकांना आम्ही मोफत बांबू वाटप करणार आहे. आज तर प्राथमिक स्वरूपात आम्ही तुम्हाला बांबूचे रोपं देऊ, पण त्यानंतर तुमच्या जागेवर बांबू आणून पोहोचवायची व्यवस्था महानगरपालिका करणार आहे.
ही बांबू लागवड झाल्यावर ते बांबू लागवड त्याचं काळजी कशी घ्यायची याचं प्रशिक्षण पण आम्ही माविमकडनं आयोजित करणार आहे. जे महाराष्ट्र शासनाचा विभाग आहे महिला आर्थिक विकास महामंडळ, त्यांच्यामार्फत ते प्रशिक्षण घेतलं जाणार आहे. एवढंच नव्हे तर 1 लाख बांबू आम्ही लोकांना वाटणार आहे, पण 1 लाख बांबू आम्ही श्रमदानामधून आमच्या महानगरपालिकेच्या विविध जागांवर लावणार आहे. यामध्ये आमचे जे उद्यानं आहे त्या ठिकाणी साधारणतः 10,000 बांबू लावणार आहोत. स्मशानभूमीत 5,000 बांबूची लागवड करणार आहोत. महानगरपालिकेच्या मोकळ्या जागांवर 5,000, गुरचरण जागेवर 5,000, STP प्लॅन्टवर 200, नाल्यांच्या शेजारी 2200, शासकीय जमिनीवर 15,000. इतकंच नव्हे तर आमचं धुकटन जे जलशुद्धीकरण केंद्र आहे त्या ठिकाणी आम्ही 53,000 म्हणजे 5 लाख स्क्वेअर फीटवर 50,000 बांबूची रोपं लावून त्या ठिकाणी एक बांबूंचं वन तयार करणार आहे. याशिवाय आम्ही आरक्षित भूखंड शोधून काढलेले आहे. आणि सर, मी आपल्याला आश्वासन देतो की आपण जसं निर्देश दिले त्याप्रमाणे 2 लाखाच्या वर पण जितकं जास्तीत जास्त वृक्षारोपण महानगरपालिकेकडे कडून करण्यात येईल ते महानगरपालिका आपल्या स्वखर्चाने आणि लोकांच्या मदतीने वृक्षारोपण करेल. केवळ वृक्षारोपण नव्हे तर हे वृक्ष जगवायची पण हमी घेईल, जेणेकरून लोकांना आणि पर्यावरणाला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. एवढं प्रास्ताविक करून मी थांबतो, कारण आपल्याला माननीय पालकमंत्री महोदयांचे विचार ऐकायचे आहे, त्यामुळे जास्त वेळ मी घेत नाही आणि माझं प्रास्ताविक आटोपतो घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सत्कार करायचा आहे. धन्यवाद आयुक्त साहेब. धन्यवाद सर, धन्यवाद नाईक साहेब. व्यासपीठावर होतील माननीय आयुक्त सूर्यवंशी साहेब. धन्यवाद सर. विभागाला करते. धन्यवाद हेरवाडे साहेब, धन्यवाद मॅडम. व्यासपीठावर उपस्थित श्री भवानजी आगे पाटील साहेबांचं धन्यवाद. आगे पाटील साहेब, धन्यवाद सर.